विचार केलाय का, सगळं असूनही माणूस अस्वस्थ का असतो? आनंद अगदी जवळ असूनही तो कायम हाताबाहेर का जातो? पैसा आहे, लोक आहे, संधी आहे, तरी मन शांत का नाही? कारण उत्तर आजच नाही, तर उत्तर हजारो वर्षापूर्वीच दिलं गेलं आहे. हिमालयाच्या शांत गुहेत योग, तपस्या आणि सत्याच्या शोधात रमलेले महायोगी गोरक्षनाथ एक गोष्ट स्पष्टपणे सांगून गेले. जीवन अवघड नाही, माणूसच त्याला अवघड करून घेतो. म्हणूनच त्यांनी दिले आहेत जीवनाचे 5 नियम. पण लक्षात ठेव, हे नियम फक्त ऐकण्यासाठी नाही तर जगण्यासाठी आहेत. नियम क्रमांक 1, जो बदलू शकत नाही त्याच्याशी युद्ध करू नकोस. गोरक्षनाथ म्हणतात, निसर्गाशी भांडण करणारा नेहमी हरतो, पण जो स्वीकार करतो तोच मुक्त होतो. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्या बदलण्याचा हट्ट तुला फक्त थकवतो. स्वीकार कर आणि पुढे चल. नियम क्रमांक 2, जास्त इच्छा म्हणजे जास्त गुलामी. ज्याच्या इच्छा कधी संपत नाही त्याचा त्रासही कधी संपत नाही. आनंद वस्तूमध्ये नाही, तो मर्यादामध्ये आहे. कमी हवंय म्हणजे मन मोकळं राहतं, जास्त हवंय म्हणजे मन कायम बेचैन राहतं. नियम 3, सगळ्यावर विश्वास ठेवू नकोस, पण स्वतःवर शंका घेणं सोड. लोक तुला फसवू शकतात, ते बाहेरचं नुकसान आहे, पण स्वतःवरचा विश्वास तुला आतूनच संपवतो. संपूर्ण जगावर विश्वास नसलास तरी चालेल, पण स्वतःवर विश्वास असायलाच हवा. नियम क्रमांक 4, एकांताची भीती बाळगू नकोस. गोरक्षनाथ म्हणतात, जो एकांतात स्वतःला भेटतो तो गर्दीत कधीच हरवत नाही. एकांत म्हणजे शिक्षा नाही, तो स्वतःला समजून घेण्याची संधी आहे. ज्याला एकांत झेपतो त्याला आयुष्यही झेपतं. नियम क्रमांक 5, सर्वात मोठा नियम आहे. मृत्यूची आठवण ठेव. भीतीसाठी नाही, तर तुला आयुष्यात किंमत देण्यासाठी. जो मरण स्वीकारतो तोच खरं जगायला शिकतो. कारण ज्याला कळतं की वेळ मर्यादित आहे, तो प्रत्येक क्षण अर्थपूर्ण जगतो. गोरक्षनाथ म्हणतात, हे 5 नियम समजले तर तुला गुरु शोधायची गरज नाही, कारण आयुष्याचा तुझा गुरु बनेल. आता प्रश्न एकच आहे, तू हे नियम फक्त ऐकलेस का की जगायला तयार आहेस? तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अलख निरंजन आदेश.